नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय खमंग रुचकर असा होण्यासाठी उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, अगदी हॉटेलमध्ये भेटतो अगदी तसाच डाळ तडका जर तुम्हाला घरी बनवायचा असेल तर डाळ तडका बनवताना अगोदर डाळ थोडी तुपामध्ये भाजून घ्यावी आणि नंतर डाळ शिजत घालावी. यामुळे डाळ पटकन शिजते व यामुळे डाळ तडका पण चवीला खूपच चविष्ट असा लागतो. तर डाळ तडका बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टिप नंबर दोन, आपल्या स्वयंपाकघरात किंवा आपल्या किचनमध्ये आपण जिरे, मोहरी, बडीशोप व वेगवेगळे मसाले किंवा वेगवेगळ्या डाळी ठेवण्यासाठी शक्यतो काचेच्या बरण्या वापराव्यात. यामुळे लागणाऱ्या डाळी किंवा इतर वस्तू लगेच आपल्या डोळ्यासमोर दिसतील. यासाठी आपल्याला शोधाशोध करावी लागणार नाही. यामुळे आपला वेळही वाचेल व आपला स्वयंपाक देखील यामुळे झटपट होईल. यामुळे आपली घाईच्या वेळी अजिबात घाई गडबड होणार नाही. तर तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर तीन, उन्हाळ्यामध्ये तोंडावरती किंवा शरीरावरती घामोळ्याने खाज येते व खाज आल्यामुळे पुरळ येतात. तर असे होऊ नये यासाठी पुदिना आणि तुळशीचे पान घालून चेहऱ्याला वाफ द्यावी. यामुळे खाज अजिबात सुटत नाही. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणींच्या अत्यंत कामी येईल अशी महत्त्वाची टीप नंबर चार, हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ नेहमी भाजून दळावी. ती यामुळे हलकी होते व त्यापासून बनवलेले पदार्थ अजिबात बाधत नाहीत. आपण त्यापासून पिठले, लाडू इत्यादी पदार्थ बनवत असतो. टीप नंबर पाच, वर्षभरासाठी लसूण साठवून ठेवायचा असेल तर लसूण दोन वेळा कडक उन्हामध्ये चांगला वाळवून त्यानंतर साठवावा. यामुळे लसूण जास्त काळ किंवा जास्त दिवस टिकून राहतो. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर सहा, बीटमध्ये फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असल्यामुळे गरोदर स्त्रियांसाठी बीट हे अत्यंत उपयुक्त व फायद्याचे आहे. तसेच प्रसूतीनंतर बीटामुळे आईचे दूध देखील वाढण्यास मदत होते. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर सात, बटाट्याचे पराठे बनवताना त्यात कसुरी मेथी चुरून टाकल्यास बटाट्याचे पराठे अधिक अधिक टेस्टी व चवदार असे लागतात.
प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर आठ, पुरीचे पीठ मळताना ते नेहमी घट्ट मळावे आणि पुरी लाटताना जास्त पीठ लावून लाटूच नये. यामुळे पुरी जास्त तेल शोषत नाही व पुरी तेलकट यामुळे अजिबात होत नाही. तर पुऱ्या बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर नऊ, बेसनाचे लाडू करताना त्यात थोडंसं मूगडाळीचं पीठ टाकल्यास लाडू अजून चविष्ट होतात. अतिशय खास टीप नंबर दहा, बघताच तोंडाला पाणी सुटणारी चटपटीत पाणीपुरी बनवताना पाणीपुरीचे पाणी बनवताना त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस आणि एक छोटा बर्फाचा खडा घालावा. यामुळे त्याचा रंग हिरवागार राहतो, तो अजिबात बदलत नाही. प्रत्येक गृहिणीसाठी अतिशय खास टीप नंबर अकरा, एखाद्या वेळेस वरण बनवण्यासाठी डाळ व्यवस्थित अशी नीट शिजत नाही. अशा वेळी ती मिक्सरमधून फिरवून घ्यावी. यामुळे छान अशी डाळ एकजीव होते. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर बारा, ज्या महिलांना पी सी ओ डीची समस्या आहे त्यांनी सब्जाचे सेवन अवश्य करावे. हे सेवन खूप उपयुक्त ठरते. या बियाच्या सेवनाने अनियमित येणारी मासिक पाळीची समस्या दूर होण्यास मदत होते. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर तेरा, जर एखाद्याचा बी पी कमी असेल आणि त्याला चक्कर येत असेल आणि अशक्त जर त्याला वाटत असेल तर किंवा हातपाय थरथर कापत असतील तर त्याला लगेच साखर आणि मीठ मिक्स करून पाणी पिण्यास द्या. अत्यंत महत्त्वाची व कामी येईल अशी टीप नंबर चौदा, गुळाच्या ढेपमधून गूळ किसताना काटेरी चमच्याच्या साहाय्याने गूळ काढल्यास कमी वेळेत जास्तीत जास्त गूळ काढला जातो. तर गूळ काढताना तुम्ही ही टीप फॉलो करा. टीप नंबर पंधरा, दररोज लिपस्टिक लावल्याने खूप केमिकल आपल्या पोटामध्ये जाते, म्हणून गरजेपुरताच लिपस्टिकचा वापर करावा. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर सोळा, छोलेची उसळ करताना त्यात थोडा का होईना गरम मसाला अवश्य घालावा. यामुळे छोले मस्त खमंग असे लागतात. अत्यंत खास टीप नंबर सतरा, दम आलू बनवताना बटाटे उकडताना बटाट्यांना काटेरी चमच्याने बटाट्यांना मधोमध होल करून घ्यावे. यामुळे बटाटे लवकर उकडले जातात. तर दम आलू बनवताना ही टीप तुम्ही फॉलो करा.
टिप नंबर अठरा, पनीर भुर्जी बनवताना त्यामध्ये पावभाजी मसाला हा आवर्जून घालावा. यामुळे पनीर भुर्जीची चव खूपच जास्त टेस्टी लागते. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टिप नंबर एकोणीस, कोथिंबिरीचा रस डोक्याला लावल्यास टक्कल पडलेल्या व्यक्तीचे केस येतात. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टिप नंबर वीस, लिंबू आणि मधाचे पाणी वजन कमी करण्यास मदत करते. यासाठी तुम्ही सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यात पाव तुकडा लिंबाचा रस मिक्स करावा आणि नंतर त्यात एक चमचा मध त्यामध्ये घालावा. याचे रोज सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. तसेच लिंबू व मध पचनक्रिया डिटॉक्स करण्यासाठीही उत्तम ठरते. तर तुम्हाला पण तुमचे वजन कमी करायचे असेल तर ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टिप नंबर एकवीस, रोज दुधात खारीक पावडर घालून प्यायल्याने कॅल्शियमची कमतरता अजिबात भासत नाही आणि कंबरदुखी, सांधेदुखी यामुळे बरी होते. अत्यंत उपयुक्त टिप नंबर बावीस, रात्री झोपण्यापूर्वी चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवावा. असे केल्याने चेहऱ्यावरील विविध मांसपेशींना ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि आपला चेहरा खूप छान टवटवीत असा होतो. अत्यंत महत्त्वाची व खास टिप नंबर तेवीस, फळं खाल्ल्यानंतर पाणी अजिबात पिऊ नये. यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो किंवा होतो. वरील उपयुक्त व खास टिप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.